चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नवीन वर्षाची हीच तर खरी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा नवीन मराठी वर्षातील पहिला दिवस आणि पहिला सण. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. प्रभू श्रीरामचंद्र हे याच दिवशी 14 वर्ष वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते, हे आपणा सर्वांना माहीत आहे. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याचा दिवस हा सोने खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, घर खरेदी तर अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी अत्यंत शुभ मानला जातो. गुढी जी आहे तर ती विजयाची आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून उभारली जाते. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होत असते. हा सण कुटुंबातील लोक एकत्र येऊन साजरा करतात. त्याचप्रमाणे या दिवशी नवीन वर्षाचे राशी भविष्यसुद्धा खूप लोक जाणून घेतात. याच दिवशी कडुनिंब व गूळ एकत्र करून तो प्रसाद म्हणून खाण्याची सुद्धा परंपरा आहे. तर असा हा जो गुढीपाडवा आहे, वर्षातून फक्त एकदा हा अत्यंत शुभ दिवस येत असतो. तर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने म्हणजे घरच्या लक्ष्मीने, घरातील कर्त्या स्त्रीने काही कामे जी आहेत तर ती आवर्जून करायची आहेत, ज्यामुळे वर्षभर घरामध्ये कशाचीही कमी राहणार नाही. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती जर आपल्याकडून काही चांगल्या गोष्टी घडल्या, आपण जर काही चांगल्या गोष्टी केल्या तर याचे शुभफळ हे निश्चितपणे आपल्याला प्राप्त होत असते. तर कोणकोणत्या गोष्टी आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान करताना या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि कडुनिंबाची जी पाने आहेत तर ती टाकायची आहेत. कडुनिंब जो आहे तर तो आपण गुढीला सुद्धा बांधत असतो. आरोग्याचे प्रतीक म्हणून आपण कडुनिंबाची ढाळी गुढीला बांधत असतो. तर आरोग्याच्या दृष्टीने कडुनिंबाचे फायदे आहेत आणि धार्मिकदृष्ट्या सुद्धा कडुनिंब जो आहे तर याला गुढीपाडव्याच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कडुनिंबाची पाने टाकायची आहेत आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि सूर्य जेव्हा उगवतो तर उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य जे आहे तर ते द्यायचे आहे. आता सूर्याला आपण जेव्हा अर्घ्य देतो तर त्यावेळेला ते अशा ठिकाणी द्यायचं की ते पाणी आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही, त्यावरती आपला पाय पडणार नाही. एखादं फुलझाड असेल तर त्या कुंडीमध्ये सुद्धा आपण हे अर्घ्य देऊ शकतो. त्याचप्रमाणे अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्याचाच वापर करायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे, एक लाल रंगाचं फूल टाकायचं आहे आणि हे अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ते पाणी पायावरती पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी सूर्यदेवांची उपासना करायची आहे. सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा आहे तर त्यावरती सुद्धा आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती आपल्या पितरांचं स्थान असतं आणि उंबरठ्यावरती पाणी शिंपडलं की आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्याला पितृदोषाचा त्रास होत नाही. तसेच आपल्याला त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र तर असं एकत्र करून आपल्याला हे लेपन करायचं आहे. यामध्ये आपण गुलाबजल सुद्धा टाकू शकतो. हळदीचे लेपन केल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. जरी मुख्य दरवाजावरती आपण मेटलचं स्वस्तिक लावलेलं असेल तरीसुद्धा या दिवशी आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना उजव्या हाताचं जे अनामिका बोट आहे तर त्याने काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत, दोन्ही बाजूला 2-2 उभ्या रेषासुद्धा द्यायच्या आहेत. असंच स्वस्तिक आपल्याला किचनमध्ये सुद्धा काढायचं आहे आणि आपल्या तिजोरीवरती सुद्धा काढायचं आहे. आणि या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्तीने ओवाळून स्वस्तिकची पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आंब्याचं तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. तसेच आपल्याला गुढी जी आहे तर ती सुद्धा या दिवशी सूर्य उगवल्यानंतर उभारायची असते. आता चैत्रांगण रांगोळी जी आहे तर तिला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे देवासमोर आपल्याला चैत्रांगण रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे. आपल्या देवघरामध्ये अजूनही मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण मंगल कलशाची स्थापना सुद्धा करू शकतो. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची लक्ष्मी देवीची विधिवत पूजा करायची आहे आणि अन्नपूर्णेची सुद्धा आपल्याला या दिवशी विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर सोन्याची खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ असा हा दिवस असतो. परंतु महागाईच्या काळामध्ये प्रत्येकाला सोन्याची खरेदी करणे शक्य नसते. त्यामुळे सोन्याहून काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत तर त्या आपण या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्थापित करू शकतो. श्रीयंत्र असेल, गजलक्ष्मी असेल, कासव असेल किंवा आपण चांदीचा शिक्का या दिवशी खरेदी करू शकतो. कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकतो. अशा लक्ष्मीकारक वस्तू ज्या आहेत तर त्याची आपण या दिवशी खरेदी आवर्जून जर केली तर आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती जास्तीत जास्त होत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच या दिवशी आपल्याला गाईला म्हणजे गोमातेला घास द्यायचा आहे. आपण जो काही नैवेद्य बनवलेला असो, आपण पुरणपोळी बनवू किंवा आपण श्रीखंडपुरी बनवू तर याचा एक घास जो आहे तर तो गोमातेला द्यायचा आहे. आपल्या घरी गोमाता असेल किंवा आजूबाजूला असेल किंवा गोशाळेमध्ये जाऊन आपल्याला हा घास द्यायचा आहे. गाय जी आहे तर तिला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. 33 कोटी देवतांचं प्रतीक असं आपण गाईला म्हणत असतो. तर अशा या गोमातेला आपल्याला आवर्जून या दिवशी नैवेद्य जो आहे तर तो खायला घालायचा आहे, ज्यामुळे आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती जर आपण अशा काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे शुभफळसुद्धा आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे आपण जी गुढी उभारतो तर गुढीसाठी आपण जी साडी वापरलेली आहे तर ही साडी आपण या दिवशी जर एखाद्या सवाष्ण स्त्रीला दिली, एखाद्या सुवासिनीला घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावून आपल्याला दान स्वरूपामध्ये तिला ही साडी द्यायची आहे. तर यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि जर माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा असेल तर आपल्या घरामध्ये पैशाच्या कधीही अडचणी निर्माण होत नाहीत, म्हणजे आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्याला कधीही भेडसावत नाहीत. त्यामुळे घरातील जी करती स्त्री आहे तर तिने आवर्जून गुढीची जी साडी आहे तर ती एखाद्या सवाष्ण स्त्रीला या दिवशी द्यायची आहे. आणि जर हे करणे शक्य नसेल तर घरातील जी करती स्त्री आहे तर तिने ती वापरली तरीसुद्धा चालेल. यथाशक्ती आपल्याला या दिवशी दानधर्म करायचा आहे. तुम्ही वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा तुम्ही एखादं भांडं जे आहे तर ते एखाद्या गरजू व्यक्तीला दान स्वरूपामध्ये देऊ शकता. आपण गुढीसाठी जो कलश वापरतो तर तो कलश जो आहे तर तो सुद्धा आपण तांदळाने किंवा गव्हाने भरून त्यावरती 1 रुपया, 1 हळकुंड तर असं काही साहित्य ठेवून एखाद्या गरजू व्यक्तीला जरी दान स्वरूपामध्ये दिला तरीसुद्धा आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी जी आहे तर ती राहत नाही. तसेच आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक कापूर जो आहे तर तो सुद्धा या दिवशी ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते प्रसन्न आणि सकारात्मक राहील. या दिवशी एखादे तरी झाड जे आहे तर ते आपल्याला लावायचे आहे. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशी मातेजवळ आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत, एक कापूर टाकायचा आहे आणि एक वेलची टाकायची आहे. आपल्याकडे जर असेल तर एक पिवळी कवडीसुद्धा टाकायची आहे. आणि हे सर्व केल्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून महालक्ष्मी अष्टकम आपल्याला 16 वेळेला म्हणायचं आहे. यामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या लक्ष्मी मातेच्या कृपेने नष्ट होत असतात. तर असा एक दिवासुद्धा आपण या दिवशी तुळशी मातेजवळ लावू शकतो. घरामध्ये आपल्याला या दिवशी कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी या प्रत्येक गृहलक्ष्मीने गुढीपाडव्याच्या शुभदिनी आपल्या घरामध्ये करायलाच हव्यात.